ही दादर माहीम. आणि आपण दृश्यांमध्ये बघतोय देवेंद्र फडणवीस आता मतदानासाठी पोहोचलेले आहेत. या क्षणाची एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय थेट दृश्य NDTV मराठीवर. दरम्यान आपण बघतोय की गडचिरोलीत सकाळी नऊ पर्यंत सर्वाधिक मतदान झालेलं आहे. संपूर्ण राज्यातून मतदानाचा आढावा घेतलाय, तिथली माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनीष रेशमवार.
सौरभ, माझा आवाज येतोय का?
येस मनीष, मनीष नक्की येतोय आवाज, बोला. काय तुमच्याकडे सगळ्यात जास्त मतदान झालंय, मतदारांचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसतोय.
सौरभ, माझा आवाज येतोय का? आपण बिलकुल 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 सौरभ, मी गडचिरोली जिल्ह्यातील जेपतलाई या अतिसंवेदनशील भागामध्ये आहो. आपण बघू शकता, हा अतिसंवेदनशील भाग आहे आणि नक्षली भाग आहे. या भागामध्ये सकाळी सात वाजतापासून लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि शंभर टक्के यावर्षी शंभर टक्के मतदान होणार अशी नागरिकांची इच्छा आहे. आणि तुम्ही बघू शकता, या ठिकाणी पोलीस छावणी सुद्धा रूपांतर झालेलं आहे. पोलिसांचा सुद्धा कडेकोट पोलीस बंदोबस्त दिलेला आहे. नक्षलग्रस्त जिल्हा असल्याने व हे अतिसंवेदनशील भाग असल्यामुळे खूप काळजी घेतल्या जात आहे. पोलीस प्रशासनाकडून वेळोवेळी सूचना तसेच वेळोवेळी काळजी घेतल्या जात आहे. कालच काही अधिकारी पण इथे पोहोचले होते आणि इथे काही ग्रामस्थ आहे जे मत द्यायसाठी आले, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया ते काय सांगणार आहेत, कशा पद्धतीने सांगणार आहेत. सांगा, किती वाजता आले होते तुम्ही मत द्यायला?
सकाळी
किती सात वाजता आले होते. किती टक्के मतदान होणार गावात?
अ, पूर्ण यावर्षी शंभर टक्के होण्याची अशी शक्यता आहे.
असं शंभर टक्के होण्याची मत आहे शक्यता.
हो, हो.
बाकी अशी काही भीती वगैरे काही म्हणत नाही?
बस सध्या ठीक आहे. सर्व आमचे पोलीस अ, बांधव वगैरे सर्व प्रोटेक्शन करत आहेत, तर असं काही भीतीचे वातावरण नाही आहे. तसं काही आमच्या नक्षलग्रस्त भाग आहे तरी पण यावेळेस सर्व कडेकोट बंदोबस्त आहे.
महत्वाचं म्हणजे सौरभ, पोलीस प्रशासनाकडून वेळोवेळी काळजी घेतली जाते आणि गडचिरोली जिल्ह्यात पोलीस प्रशासनाला एकदम टाईट पोझिशन असतात आणि या ठिकाणी बीएसएफचे जवान समजा महाराष्ट्र पोलीस, गडचिरोली पोलीस पूर्णपणे तैनात आहेत आणि बघू शकता या पद्धतीने इथले.